ज्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र जास्त आहे अशा ठिकाणी जनावरांना फक्त ऊसाचे वाडे खाऊ घातले जाते. जनावरांना ऊसाचे वाडे खाऊ घातल्यामुळे आणि वाढत्या उष्णतेमुळे त्यांच्यावर कोणते परिणाम होतात याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. ज्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र जास्त आहे अशा ठिकाणी जनावरांना फक्त ऊसाचं वाडं खाऊ घालण्याचं प्रमाण जास्त आहे. वाडं जास्त प्रमाणात खाऊ घातल्यामुळे वाड्यातील ऑक्झलेट खनिज आणि जनावरांच्या शरीरातील कॅल्शियम एकत्र येऊन लघवी वाटी निघून जातं. त्यामुळे जनावरांच्या शरीरातील कॅल्शियमची पातळी कमी होते. जनावरांना मिल्क फीवर हा आजार होतो. त्यामुळे जनावर थकून एकदम खाली बसतात. त्यांच्या शरीराचं तापमान कमी होतं. रवंथ करणंही बंद होतं. जनावरे न खाता दूध देणंही कमी करतात. शरीर थंड पडतं. जनावरे माना टाकून खाली बसतात. यावर तातडीने पशुवैद्यकाकडून उपचार करून घ्यावेत. ऊस वाढ्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी ऊसाचं वाडं जनावरांना खाऊ घालण्यापूर्वी त्यावर प्रक्रिया करावी लागते. हे वाडं खाऊ घालण्यापूर्वी तज्ज्ञांच्या सल्ल्याने वाड्यावर मिठाचं द्रावण किंवा चुन्याच्या निवडीची प्रक्रिया करावी. यासोबतच जनावरांना खनिज मिश्रणाचा पुरवठा करावा. याशिवाय अतिउष्णतेमुळे माणसांप्रमाणेच जनावरांच्या नाकातून सुद्धा रक्तस्राव होतो. हा रक्तस्राव संकरित जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो. यावर उपाय म्हणून जनावरांच्या डोक्यावर थंड पाणी ओतावं. जनावरांना भरपूर थंड पाणी आणि हिरवा चारा द्यावा. जनावरे झाडाखाली किंवा गोठ्यामध्ये सावलीत राहतील याची काळजी घ्यावी. रक्तस्राव जर थांबत नसेल तर पशुतज्ज्ञांच्या सल्ल्यानं जनावरांना जीवनसत्व क आहारातून किंवा औषधामधून द्यावं. जास्त उन्हामुळे जनावरांच्या कातडीला कडव्या आजार होतो. ज्या जनावरांच्या कातडीचा रंग पांढरा असतो त्या जनावरांमध्ये या आजाराचा प्रादुर्भाव हा जास्त दिसतो, कारण पांढरा रंग असणाऱ्या जनावरांच्या कातडीत मेलॅनिन नावाचा घटक कमी प्रमाणात असतो. चाऱ्याच्या कमतरतेमुळे भुकेपोटी जनावर गाजर गवत खातात आणि अशी जनावरे सूर्यप्रकाशात जास्त वेळ राहिली असता जनावरांना कडव्या हा आजार होतो. गाजर गवतातील विषारी घटक आणि सूर्यप्रकाशाचा परिणाम कातडीवर दिसून येतो. यावर उपाय म्हणून जनावरांना सावलीमध्ये ठेवावं. जनावरे गाजर गवत खाणार नाहीत याची काळजी घ्यावी. त्यांना भरपूर प्रमाणात थंड पाणी द्यावं. पशुवैद्यकाच्या मार्गदर्शनाखाली उपचार घ्यावेत. अशा प्रकारे काळजी घेतल्यास जनावरांमध्ये उष्णतेमुळे होणारे दुष्परिणाम टाळता येतात.